Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
महिला भावनिक असल्या तरी त्या कमजोर नसतात. सहधर्मादाय आयुक्त रजनी क्षीरसागर. महिलांनी स्वतःच्या मानसिक व शारीरिक आरोग्याला प्राधान्य दिलं पाहिजे आणि घर, संसार, नोकरी सांभाळताना महिलांनी स्वतःचा स्वाभिमान देखील जपला पाहिजे. महिला भावनिकरित्या कमजोर असतात असं नेहमी बोलले जाते, परंतु त्या भावनिक असल्या तरी कमजोर नसतात. जागतिक महिला दिनाचा खरा उद्देश म्हणजे महिलांना त्यांच्या हक्कांची जाणीव करून देणं हा आहे, असे मत पुणे विभागाच्या सहधर्मादाय आयुक्त रजनी क्षीरसागर यांनी व्यक्त केले. पब्लिक ट्रस्ट प्रॅक्टिशनर्स असोसिएशन पुणे व धर्मादाय सह आयुक्त कार्यालय पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिनानिमित्त नोटरीपदी नियुक्त नवोदित अकरा महिला वकिलांसह कर्मचारी साधना जाधव यांचा सन्मान कार्यालयाच्या प्रांगणात करण्यात आला. सन्मानचिन्ह, शाल आणि पुष्पगुच्छ असे सन्मानाचे स्वरूप होते. यावेळी पुणे सहधर्मादाय आयुक्त राहुल मामू, पुणे विभागाचे सहाय्यक धर्मादाय आयुक्त प्रशांत चव्हाण यांनी महिला सशक्तीकरणावर मनोगत व्यक्त केले. तसेच माइंड ट्रेनर संभाजी पिसाळ यांनी सर्वांना मानसिक तणाव कमी होण्याबाबत संदेश दिला. पब्लिक ट्रस्ट प्रॅक्टिशनर्स असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट मोहन फडणीस यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.